केस खूप फ्रीझी झालेत, खूप वेळ काढून जरी हेअरस्टाईल केला तरीही टिकत नाहीत. कधीच कुठल्या फंक्शनमध्ये घरून जाताना जो लुक असतो तो तिथे जाईपर्यंत तसाच राहत नाही आणि केस कितीही मॅनेज करा ते मॅनेज कधीच झालेले दिसणार नाहीत. तर हे सगळे प्रॉब्लेम्स तुमचे असतील आणि छान सेट केलेले केस हवे असतील, शाईन तुमच्या केसांवरती तुम्हाला हवी असेल किंवा डल झालेले केस तुम्हाला अजून छान चमकदार हवे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. Hey everyone, welcome back to my channel. आजच्या आपल्या व्हिडिओचा हा सगळा टॉपिक असणार आहे, त्यामुळे केसांचा प्रॉब्लेम ज्यांना ज्यांना आहे त्यांनी सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तीन प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. सध्या खूप जास्त चर्चेत असणार आहे, खूप जास्त रील्स व्हिडिओजमध्ये दाखवण्यात येणारे असं एक छान व्हायरल केलेलं प्रोडक्ट मी तुम्हाला आज दाखवणार आहे. ते म्हणजे प्लमची रेंज आहे. एकतर त्यामध्ये शॅम्पू आहे, कंडिशनर आहे आणि मास्क आहे. आता हे रेंज दाखवण्याआधी तुम्हाला एकच सांगते की याचं एक छान वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे ट्वेंटी टू एक्स स्मूथर आणि शायनियर तुम्हाला केस दिसतील एका यूजमध्ये. एकदा यूज केलं की तुम्हाला twenty two X smoother and shinier तुमचे केस नक्की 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 मिळणार आहेत आणि हे याचं वैशिष्ट्य आहे. सो एकदा नक्की यूज करून पहा. चला आता आपण प्रोडक्ट पाहूया. तर हा आहे शॅम्पू. शॅम्पूला तुम्हाला यूज करायचे पाण्यामध्ये मिक्स करून. आधीच जेंटल आहे हा शॅम्पू आणि त्यातल्या त्यात तुम्ही पाण्यामध्ये यूज कराल तर अजून थोडासा स्मूथनेस त्याचा वाढतो आणि केसांना कुठल्याही प्रकारचं केमिकलचं you know केमिकलमुळे येणारे प्रॉब्लेम्स नाही येणार. तर प्लमचं coconut milk peptides strength and shine shampoo आहे हा. ह्या शॅम्पूमुळे तुमच्या केसांमध्ये नरिशमेंट वाढणार आहे, त्याचबरोबर शाईन एनहान्स होणार आहे. खूप जास्त छान शाईन येत आहे. एकतर ना माझे केस खूप जास्त फ्रीझी आहेत. फ्रीझी ज्यांचे केस असतात त्यांना माहिती असतं की शाईन नावाचा प्रकार त्यांच्या केसांमध्ये नसतो. कितीही तुम्ही मॅनेज करा शाईन येत नाही, बट एका यूजमध्ये आली आहे आणि त्याचा रिझल्ट इथे आहे आणि इथेही आहे. Then तो झालं की सेकंड प्रोडक्ट यूज केला आहे मी मास्क. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते, एका यूजमध्ये माझे केस खूप मोठे आहेत, तर एका यूजमध्ये मला एवढा मास्क लागलाय आणि I think मला असं पाच ते सहा वेळेस हा मास्क जाणार आहे. तर माझे केस आहेत हे तुम्हाला बाजूला दिसत असतील आणि इथे बऱ्यापैकी माझे केस आहेत आणि ह्या केसांना जर तुम्हाला हे एवढा पॅक सहा वेळेस जाणार असेल तर it's a good deal. आणि ह्या प्रोडक्टचं नाव आहे Plum coconut peptides strength and shine hair mask. So एका रेंजमधले सगळे प्रोडक्ट आहेत, सेम नाव असणार आहेत, बट हे हेअर मास्क आहे. तुम्ही शॅम्पूने केस व्यवस्थित धुतले, छान क्लीन झाले की तुम्हाला हा हेअर मास्क लावायचा आहे. आता हेअर मास्क शॅम्पूच्या आधी सुद्धा लावतात आणि नंतर सुद्धा आपण लावू शकतो. तर का आणि कशामुळं ह्याचा वेगळा व्हिडिओ आहे, तो तुम्ही जाऊन पाहू शकता. पण पर्सनली मी सांगेल, ज्यावेळी तुम्ही मास्क यूज कराल केसांना त्यावेळी तुमचे केस एकदम क्लीन असायला हवेत, हवेत थोडाही काहीच नाही चालणार. सो क्लीन असायला हवेत, बास इतका रूल फॉलो करा, नंतर तुम्ही मास्क लावू शकता. मास्क तुम्हाला टिप्सनं लावायचा आहे आणि त्याचबरोबर ज्यावेळी तुमचा मास्क लावून होईल त्यानंतर तुम्हाला थर्टी मिनिट तो ठेवायचा आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही तो वॉश करू शकता एका नॉर्मल वॉटरसोबत, गरम पाणी वापरायचं नाहीये. आणि त्याचबरोबर मास्क लावून तुम्ही थोडंसं स्टीम देऊ शकता.
गरम पाण्यामध्ये टावेल भिजवून टावेल तुम्ही गुंडाळून ठेवू शकता किंवा मग स्टीम एक मशीन येतं त्या अशा प्रकारे, तर ते मशीनसुद्धा यूज करू शकता. कुठल्याही पद्धतीने तुम्ही स्टीम तुमच्या केसांना द्या, छान असते. फक्त एक पॉईंट आहे की ज्यावेळी तुम्ही स्टीम द्याल त्यावेळी तुमच्या केसांची गळती खूप जास्त नसावी. आता थोडंसं एकदम ऊन पडायला लागले, गरमी सुरू झाली आहे, तर माझ्या केसांना थोडंसं गळतीचं प्रमाण वाढलं आहे आणि त्यामुळे मग मी स्टीम नाही देणार आहे. तर स्टीम मी स्किप करते, बट तुम्ही नक्की देऊ शकता. त्याचे फायदेही तेवढेच असतात आणि नुकसानही थोडेफार असतं. प्रत्येक गोष्टीचे फायदे आणि नुकसान असतात, फक्त आपल्याला माहिती असायला हवं. तर हे झालं सेकंड प्रोडक्ट.
Then
प्लमच्या ह्याच रेंजमधले हे सिरम आहे आणि याच्यामध्ये छान गुणधर्म आहेत जे की मला खूप युजफुल वाटलेत. एक म्हणजे फ्रीजी माझे केस आहेत तर कंट्रोल फ्रीज आहे, स्मूथिंग आहे, then add glossy shine आहे. तर ह्या तिन्ही गोष्टींमुळे मी हे खूप जास्त रिकमेंड करेल, कारण माझे केस जसे आहेत तुम्ही नॉर्मली व्लॉग्समध्ये पाहता खूप जास्त फ्रीजी असतात. मी काहीतरी वेगळं केसांना केलं की त्या दिवशी अगदी एक दीड एक दीड तासामध्ये ते परत भयानक दिसायला लागतात. तर ज्यांचे असे केस असतील त्यांनी नक्की यूज करा की फ्रीज कंट्रोलमध्ये येतो, शाईन करायला लागतात आणि थोडीशी स्मूथनिंग होते. तर हे सगळे गुण यामध्ये आहेत. व्हिटॅमिन ई आहे आणि अल्मंड ऑइल आहे, तर नक्की घेऊ शकता यार, मला तर आवडलं आहे. आता याची प्राईज दाखवल्याप्रमाणे प्रत्येकी प्राईज ही आहे. सेवन्टी फाय एम एलचं सिरम आहे आणि सिरम खूप जास्त केसांना लागत नाही, थोडंसं लावलं तरी होऊन जातो. So goodness that delivers. Yes, Plum गुडनेसचे product खरंच खूप मस्त असतात आणि मला आवडलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही नक्की घेऊ शकता आणि तुम्हाला जर घ्यायचे असतील तर माझा कुपन कोड हा आहे, तुम्ही हा कुपन कोड अप्लाय करून नक्की छान डिस्काउंट मिळवू शकता आणि त्याचबरोबर मस्त शॉपिंग अजूनही करू शकता. तुम्हाला जर हे प्रोडक्टपैकी एकही प्रोडक्ट आवडला असेल किंवा ही पूर्ण रेंज तुम्हाला घ्यायची असेल तर नक्की ह्या कुपन कोडचा यूज करा, तुम्हाला छानपैकी डिस्काउंट मिळणार आहे. आणि पैसे कुठेही वाचले तर नको असतात का, प्रत्येक ठिकाणी आपण बार्गेनिंग करतो, तो इथं पण करणार आपण. तर कोको टेन असा माझा कुपन कोड आहे, तो कुपन कोड तुम्ही तिथे टाका, तुम्हाला छान मस्त भारीवाला डिस्काउंट मिळणार आहे. So thank you so much for watching this video. उद्या सॉरी <laughs> एक जणाने कमेंट केलेली की तुम्ही जे thank you so much म्हणता ते थोडंसं हळू म्हटलं तर आम्हाला कळेल. So thank you so much for watching this video, thank you so much for watching this video. उद्या परत भेटूया आपण ह्याच वेळी. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि प्लमचे प्रोडक्ट वापरत राहा. Bye bye.